महाराष्ट्रातील पावसासंदर्भातली महत्त्वाची बातमी आहे. राज्यात परतीच्या पावसाचं मोठं संकट कोसळणार आहे. पुढील बहात्तर तास हे धोक्याचे असणार आहेत. I am डीचा हाय अलर्ट जारी करण्यात आलाय. बातमी सविस्तर पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर परतीच्या पावसानं महाराष्ट्राला चांगलं झोडपून काढलंय. हवामान विभागानं दिलेल्या इशाऱ्यानुसार आज देखील राज्यातील अनेक भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला असून यामुळे पुढील चार दिवस राज्यात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस कोसळणार आहे. हवामान विभागानं मध्य महाराष्ट्र, कोकण, विदर्भ आणि मराठवाड्यात मुसळधार पावसाचा इशारा दिलाय. पुढील तीन ते चार दिवस पावसाचा जोर कायम असणार आहे. हवामान विभागाकडून आज राज्यातील काही भागांना पावसाचा ऑरेंज तर काही भागांना येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. मुंबई आणि पुण्यामध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. मुंबईसह कोकणात आज मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आलाय. ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर या जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. तर दुसरीकडे धुळे, नंदुरबार, नाशिक, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर आणि नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाकडून पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. मराठवाड्यात देखील मुसळधार पाऊस.